वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मी कृष्णा निकम, सामाजिक कार्यकर्ता, नवापूर प्रादेशिक आणि नंदुरबार रोहायो या वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्याकडे माहितीच्या अधिकार अधिनियम 2005 अन्वये अर्ज दाखल केले होते. तरी संदर्भीय विषयाने माहिती मागितली असता वनाधिकारी यांनी अद्यापपर्यंत मला माहिती दिली नाही. तसेच प्रथम अपीली अधिकारी यांच्याकडे अपील दाखल केले असता प्रथम अपीली अधिकारी यांनी 14 दिवसात माहिती देण्याचे आदेश केलेले होते, तरी सुद्धा अजूनपर्यंत यांनी माहिती दिलेली नाही. तरी संबंधित जनमाहिती अधिकारी यांनी आपल्या कार्यालयातील रेकॉर्ड हे गायब केल्याचे समजते, म्हणून 100% या कामांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी मी आज मुख्य वनसंरक्षक धुळे वनवृत्ती यांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसलो आहे. तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घ्यावी व या ठिकाणी माझ्याजवळ कैलास मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे पदाधिकारी उपस्थित आहे. तरी शासनास मी विनंती करतो की या संदर्भाची सखोल चौकशी करण्यात यावी आणि तात्काळ या वनाधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मी मागणी उपोषणामार्फत करीत आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.